तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
पक्षप्रवेश होत आहेत. उद्याचा प्रवेश हा मोठा मानला जातो व काँग्रेसला मोठा धक्का मानला जातो. काय सांगू शकाल त्याबद्दल? कारण असे अनेक प्रवेश
Akkalkot तालुक्यामध्ये सर्वात मोठा प्रवेश पहिल्यांदाच होतो शिवसेनेमध्ये.
पहिल्यांदाच होतोय शिवसेनेमध्ये.
Akkalkot स्वामी समर्थांच्या पावनभूमीमध्ये उद्या हा प्रवेशाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
हो.
काँग्रेसचे माजी मंत्री आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह यावेळी दुपारी दोन वाजता महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते यांच्या शुभ हस्ते त्यांचा प्रवेश होणार आहे. आता आपण बघितलं असेल की महाराष्ट्रातून प्रवेशाचा ओघ एवढा वाढलेला आहे की साहेबांना प्रवेश घेण्यासाठी सुद्धा वेळ नाही आहे. एवढी मोठी यादी तयार आहे. साहेब बोलतात थांबा, करूया करूया, ही अशी परिस्थिती तयार झालेली आहे. त्यांनी पंचवीस वर्षाचं काम अडीच वर्षामध्ये उभं केलं आणि एक विकासाचा झपाटा कसा असतो ते दाखवून देण्याचं काम शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आणि मग असंख्य महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, कष्टकरी, शेतकरी, वारकरी सगळ्याच घटकांसाठी अडीच तीन वर्षामध्ये प्रचंड असं कामाचा डोंगर त्यांनी उभा केला. आणि मग त्याच्याचमुळे त्यांच्या कार्यप्रणालीवर आकर्षित होऊन असंख्य लोक, वेगवेगळ्या पक्षातील लोक ह्या शिवसेनेत प्रवेश करत आहेत. ठीक आहे, दुसऱ्या बाजूला बघितलं तर ते बोलतात जाऊ नका जाऊ नका. ज्या वेळेला मंत्र्यांना, आमदारांना, नगरसेवकांना द्यायला त्यांच्याकडे वेळ नव्हता, आता ते शाखा प्रमुखांच्या सुद्धा घरी जाताना सांगतात जाऊ नका. अशी परिस्थिती का उठवली याचं आत्मचिंतन त्यांनी करावं पाहिजे.
एवढा विश्वास का? म्हणजे कारण महायुतीत सुद्धा तीन पक्ष आहेत, तरी सुद्धा देखील शिवसेनेवरती एवढा विश्वास लोकांचा आहे, असं म्हणजे नेमकं काय विश्वास?
कसं आहे, अखंड हिंदुस्थानचे हिंदू सम्राट वंदनीय शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचे ज्वलंत विचार, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या शिकवणीनुसार हा शिवसेना पक्ष चाललेला आहे. आणि नुसतं भाषणबाजी देण्यापेक्षा प्रत्यक्षात काय करू शकतो आम जनता जनार्दनासाठी ते करून दाखवण्याचं काम आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून दीन दुबळ्यांचा, गोरगरिबांचा, कष्टकऱ्यांचा, वारकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, सगळ्यांचा एक लाडकं व्यक्तिमत्व कोण असेल तर एकनाथ शिंदे साहेब आहेत. आणि म्हणून त्यांना आकर्षित होऊन हे असंख्य असे वेगवेगळ्या उबाठाचे असू द्या, काँग्रेसचे असू द्या आणि महाविकास आघाडीतले असू द्या, कुठल्याही पक्षातले आणि असंख्य संघटना आज साहेबांकडे येण्याचं प्रयोजन करत आहेत. आणि आपण पाहाल की पुढच्या सहा महिन्यामध्ये, वर्षभरामध्ये हा पक्ष एवढा मोठा झालेला असेल की बाळासाहेब आणि दिघे साहेबांना अभिप्रेत असलेलं काम ह्या महाराष्ट्रामध्ये उभं राहिलेलं दिसणार. असे आपले एकनाथ शिंदे साहेब आहेत. म्हणूनच उद्याचा हा प्रवेश स्वामी समर्थांच्या पावनभूमीमध्ये माजी मंत्री सिद्धराम mhetre साहेब आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते, सगळ्या विंग्स उद्या साठ सत्तर हजाराच्या ताकदीने शिंदेसाहेबांच्या समोर प्रवेश होणार आहे.